रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे आणि नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांना बदलापूर ग्रामीण पोलिसांनी एका भूसंपादन प्रकरणात तब्बल 74 लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी अटक केली आहे. तसेच या प्रकरणी संजय गिरी आणि समीर वेहळ या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बदलापूरच्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या बडोदा JNPT महामार्गातील जमीन व्यवहारात हा अपहार झालाय. या घोटाळ्यात आरोपींनी 10 आदिवासी जागा मालकांना मिळणारी भरपाई रक्कम स्वतःच्या आणि जवळच्या साथीदारांच्या खात्यात वळवली असल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. दरम्यान बदलापूरच्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या बडोदा JNPT महामार्गासाठी काही वर्षांपूर्वी भूसंपादन झाले होते. याच व्यवहारात आरोपींनी अपहार केलाय. या प्रकरणात सरकारी अधिकाऱ्यांचाही सहभाग आहे का याचा तपास आता पोलीस करत आहेत. सरकारकडून आदिवासी शेतकऱ्यांच्या नावाने आलेला निधी अपहार करण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान हे आरोपी सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्यामुळे कर्जत तालुक्यात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आता यात आणखी कोणाचा समावेश आहे का याचा देखील पोलीस तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.